दिवाळी फराळामधला सगळ्यांचा आवडीचा पदार्थ काय तो म्हणजे काटेरी आणि खुसखुशीत चकली. पण कधी कधी काय होतं, चकली तेलामध्ये सोडली की ती विरघळली जाते, कधी कधी मऊ पडते किंवा खूप तेलकट होते. पण आज अशी अजिबात तेलकट न होणारी चकली कशी बनवायची ते तुम्हाला दाखवणार आहे. ही चकली बघा, मी हातावर चोळून दाखवते, अजिबात कुठेही माझ्या हाताला तेल लागलेलं नाही आणि तोडून सुद्धा दाखवते, अगदी सहज बोटानेही तोडता येतील एवढ्या खुसखुशीत चकल्या तयार होतात. अतिशय हलकी आणि आतून पोकळसुद्धा ही चकली होण्यासाठी पिठामध्ये एक आपण पदार्थ घालणार आहोत, त्यामुळे इतक्या हलक्या पोकळ आणि खुसखुशीत चकल्या तयार होतात. त्याचबरोबर ही चकली बनवण्यासाठी आपण एक किलोच्या भाजणीचं प्रमाणसुद्धा बघणार आहोत. चला तर मग लगेचच पाहूया भाजणीची खुसखुशीत चकली कशी बनवायची. नमस्कार, मी प्रेषिता, Preshita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. सर्वात आधी आपण चकलीची भाजणी कशी करायची ते पाहूया. त्यासाठी गॅसवर जाड बुडाची कढई ठेवली आहे. त्यामध्ये मेजरमेंट कपाचा अर्धा कपाचा जो माप असतं दोनशे पंचवीस एम एलचा, त्या मापाने हे सर्व साहित्य आपल्याला मोजून घ्यायचं आहे. तर इथे पाच कप एवढे आपल्याला कोणत्याही प्रकारचे जाडे जे तांदूळ असतात जुने ते घालायचे आहेत. इथे मी हे तांदूळ स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घेतलेले आणि त्यानंतर कापडावर फॅनखालीच वाळवून घेतलेले. तांदळाचं वजनी प्रमाण म्हणाल तर हे अर्धा किलो एवढे तांदूळ आहेत. आता हे तांदूळ संपूर्ण मी कढईमध्ये घातले आहेत आणि गॅसची आच आपल्याला आता मध्यम ते मोठी ठेवायची आहे आणि तांदूळ आपल्याला सतत असे परतून खमंग भाजून घ्यायचे आहेत. भाजणी भाजताना सुद्धा ती अचूक झाली पाहिजे, कारण जर जास्त पदार्थ भाजले गेले तर चकली पाडताना त्याचा तुकडा पडू शकतो, त्यामुळे ही एक काळजी नक्की घ्या. पण ह्या उलटच जर आपले कोणते भाजणीचे पदार्थ कमी भाजले गेले किंवा ते नरम राहिले तर चकलीसुद्धा नरम पडण्याची शक्यता असते. आता सर्वात मोठा प्रश्न पडतो ते म्हणजे भाजणी योग्य भाजली गेली आहे की नाही हे कसं समजायचं. तर इथे बघू शकता तांदूळसुद्धा अगोदर थोडेसे कडक होते आणि आता ते फुलल्यासारखे झाले आहेत. असे तांदूळ झाले की ह्याला थोडासा आपण हात लावून बघायचा, हाताला हलकासा चटका बसतोय म्हणजे तांदूळ आपले व्यवस्थित भाजले गेले आहेत. किंवा तांदळाचे एक दोन दाणे बाहेर काढायचे आणि दाताखाली खाऊन बघायचे, ते अगदी कडकडीत लागतात. असे झाले की तांदूळ भाजले गेले आहेत असं समजायचं. आता काय करायचं, इथे मी ओट्यावरच एक वर्तमानपत्र ठेवलं आहे आणि त्यावर एखादा कापड ठेवायचा, त्यावर हे भाजून घेतलेले तांदूळ घालायचे किंवा कोणताही पदार्थ भाजून घेतलेला लगेच अशा कापडावर घालायचा. त्यामुळे काय होतं, गरम गरम पदार्थ असल्यामुळे आपण ताटात काढल्यामुळे त्याला ओलसरपणा येत नाही, पाणी सुटत नाही आणि आपली भाजणीसुद्धा मऊ पडण्याची शक्यता असते, चकली मऊ पडते. त्यामुळे असं घालून ठेवायचं आणि थंड होईपर्यंत वाट बघायची.
आता त्याच कढईमध्ये त्याच कपाने मी इथे तीन कप एवढी चणा डाळ घेतली आहे. ही चणा डाळ मी ओल्या कपड्याने स्वच्छ अशी पुसून घेतली आहे, धुवायची अजिबात गरज नाही. आणि वजनामध्ये म्हणाल तर ही चणा डाळ तीनशे ग्रॅम एवढी आहे. आता गॅसची आच मंद ते मध्यमच ठेवायची आणि चणा डाळसुद्धा सतत परतून आपल्याला भाजून घ्यायची आहे. फक्त चणा डाळीवर हलके हलके भाजण्याचे डाग आले की चणा डाळ भाजली गेली आहे असं समजायचं. काही मिनिटातच बघू शकता हलके हलके डाळीवर डाग येण्यास सुरुवात झाली आहे. आता यातला एक ते दोन दाणा आपल्याला बाजूला काढून ठेवायचा आहे आणि गार झाल्यावर तो खाऊन बघायचा. खाताना दाताखाली चांगली कडकडीत डाळ लागते तर भाजली गेली आहे असं समजायचं. आता ही डाळ भाजली गेली की ही सुद्धा डाळ आपल्याला कापडावर काढायची आहे आणि पूर्णपणे गार करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला त्याच कढईमध्ये एक कप भरून मूगडाळ घ्यायची आहे आणि वजनामध्ये ही शंभर ग्रॅम एवढी आहे. मूगडाळीवर सुद्धा हलके हलके डाग येईपर्यंत ही आपल्याला भाजून घ्यायचे आहे. हलकासा रंग बदलेपर्यंत मध्यम ते मंद आचच आपल्याला ठेवायचे आहे. तांदूळ फक्त आपल्याला धुवून वाळवून घ्यायचे आहेत, पण बाकीच्या सर्व डाळी आहेत त्या आपल्याला फक्त ओल्या कापडाने पुसून घ्यायचं आहे, म्हणजे त्यावर काही पावडर असेल तर तीसुद्धा निघून येईल. मूगडाळ इथे व्यवस्थित भाजली गेली आहे, हलका त्याला रंग आला आहे आणि तीसुद्धा खाऊन बघायची, कडकडीत लागते अशी झाली की लगेचच काढून गार करून घ्यायची. आता त्याच कपाने आपल्याला शंभर ग्रॅम एवढी उडदाची डाळ घ्यायची आहे. इथे मी गोटा उडीद वापरला आहे, तुम्ही जी अर्धी उडदाची डाळ असते ती वापरली तरी देखील चालेल. आता उडदाची डाळसुद्धा मंद ते मध्यम आचेवर हलकासा रंग बदलेपर्यंत आणि कडकडीत होईपर्यंत भाजून घ्यायची आहे. अशी भाजून झाली की ही सुद्धा लगेचच काढून गार करून घ्यायची आहे. आता त्याच कपाने आपल्याला एक घट्ट कप भरून जाड जे कांदे पोह्यासाठी पोहे असतात तेच वापरायचे आहे. पोहे वजनाने हलके असतात, त्यामुळे एक कपामध्ये हे पन्नास ग्रॅम एवढे बसतात. आता मंद आच करायची आहे आणि पोहे आपल्याला आकसेपर्यंत आणि कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. काही वेळातच पोहे बघू शकता आकसले गेले आहेत आणि असे पोहे चुरून बघायचे, चांगला त्याचा चुरा होतोय म्हणजे पोहे भाजले गेले आहेत असं समजायचं. असे पोहे भाजून झाले की लगेचच हे सुद्धा काढून गार करून घ्यायचे आहेत. आता त्याच कपाने अर्धा कप एवढे आपल्याला साबुदाणे घ्यायचे आहेत आणि साबुदाणे हे वजनामध्ये पन्नास ग्रॅम एवढे आहेत. आता गॅसची आच मंद ठेवायची आणि साबुदाणे आपल्याला चांगले दोन ते तीन मिनिटं भाजून घ्यायचे आहेत. हळूहळू साबुदाणे तडतडायला लागतात, म्हणजे ते फुलायला लागतात. प्रत्येक साबुदाणा फुलला गेला पाहिजे इतका आपल्याला तो भाजून घ्यायचा आहे, म्हणजे दाताखाली खाल्ल्यावर अगदी कुरकुरीत लागला पाहिजे तो. साबुदाणेसुद्धा बघू शकता हलकासा रंग बदलला आहे आणि फुलून आले आहेत. असे झाले की हे सुद्धा काढून गार करून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला त्याच कपाने दीड कप एवढे धणे घालायचे आहेत. धणे वजनाला हलके असतात त्यामुळे ते जास्त भरतात आणि वजनामध्ये म्हणाल तर हे पन्नास ग्रॅम एवढे धणे आहेत. धणे भाजायला फार वेळ लागत नाही, अगदी एक मिनिटातच हे धणे भाजले जातात. हलका हलका त्यामधून सुगंध बाहेर यायला लागला की लगेचच हे धणे आपल्याला काढून घ्यायचे आहेत. आणि सर्वात शेवटी यामध्ये दहा ग्रॅम जिरे म्हणजे एक मोठा चमचा भरून जिरे घालायचे आहे आणि फक्त दहा ते वीस सेकंद जिरे आपल्याला भाजून घ्यायचे आहे. जिरेसुद्धा भाजायला जास्त वेळ लागत नाही, जास्त भाजायचे सुद्धा नाही. जेवढे जास्त भाजाल तेवढा जिऱ्यामधला कडवटपणा वाढू शकतो. त्यामुळे हलकेसे असे भाजून झाले, कढई फार गरम आहे त्यामुळे हल लगेचच त्यामधून सुगंध यायला सुरुवात झाला की जिरेसुद्धा काढून आपल्याला पूर्णपणे गार करून घ्यायचे आहेत. इथे मी सर्व पदार्थ ताटामध्ये काढून घेतले आहेत, परंतु ते वेगवेगळे घेतले आहेत. आता सर्व पदार्थातला एक एक दाणा आपल्याला शेवटीसुद्धा भाजून झाल्यावर खाऊन बघायचा आहे. थोडा जरी नरम वाटला तर लगेचच तो भाजून घ्यायचा आहे. त्यामुळे आधीच असे एकत्र करायचं नाही, प्रत्येक दाणा खाऊन बघायचा, व्यवस्थित भाजला गेला आहे की नाही याची खात्री करायची आणि त्यानंतरच हे आपल्याला असे एकजीव करून घ्यायचे आहेत. सर्व हे पूर्णपणे गार झाल्यानंतरच आपल्याला गिरणीमधून हे बारीक असं पीठ दळून आणायचं आहे. जाडसर पीठ दळायचं नाही, गिरणीवाल्याला सांगायचं बारीक अगदी दळून द्या, म्हणजे चकली आपली व्यवस्थित खुसखुशीत तयार होते आणि पीठ मळायला सुद्धा त्रास होत नाही. आता आपण या भाजणीच्या पिठाच्या चकल्या कशा बनवायच्या ते पाहूया. इथे मी दोन घट्ट कप भरून भाजणीचं पीठ घेतलं आहे आणि वजनामध्ये म्हणाल तर हे पाव किलो एवढं पीठ आहे. आता गॅसवर मी एक कढई ठेवली आहे. ज्या कपाने आपण पीठ मोजून घेतलेलं त्याच कपाने आपल्याला पाणी मोजून घ्यायचं आहे, पण अगदी काठोकाठ पाणी भरून नाही घ्यायचं, पाऊण कप एवढं पाणी घ्यायचं आहे. दोन कप आपण भाजणीचं पीठ घेतलेलं त्यासाठी आपल्याला पाऊण पाऊण कप एवढं पाणी घ्यायचं आहे. आता यामध्ये एक चमचा भरून सफेद तीळ घालायचे आहेत, त्याचबरोबर एक चमचा भरून ओवा हाताने असं चुरून घालायचा, म्हणजे स्वाद छान येतो. त्यानंतर पाव छोटा चमचा भरून हिंग घालायचा आहे आणि पाव छोटा चमचा भरूनच हळद घालायची. हळद जास्त घालायची नाही, नाहीतर चकलीचा रंग बदलला जातो. त्यानंतर एक चमचा भरून लाल तिखट घालायचं आहे किंवा आवडीनुसार कमी जास्त करू शकता. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि सर्वात शेवटी ह्यामध्ये आपल्याला बटर घालायचं. बटर म्हणजे लोणी घालू शकता, लोणी तुमच्याकडे नसेल तर तुम्ही तेलसुद्धा घालू शकता. तर आज इथे आपण दोन कप म्हणजे पाव किलो एवढी भाजणी वापरली आहे, त्यासाठी दोन मोठे चमचे एवढं आपल्याला लोणी घालायचं आहे. हे असं बटर किंवा लोणी घातल्यामुळे चकली आपली हलकी आणि खुसखुशीत व्हायला मदत होते. आता हे सर्व पदार्थ आपल्याला पाण्यामध्ये व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे आहेत आणि पाण्याला एक खळखळून उकळी आणायची आहे. एकदा अशी पाण्याला उकळी आली की लगेचच गॅस बंद करायचा आहे आणि दोन मिनिटाची आपल्याला वाट बघायची आहे. त्यानंतर आपण जे भाजणीचं पीठ बाजूला काढून ठेवलं ते संपूर्ण पीठ ह्यामध्ये घालायचं आहे. लक्षात ठेवा, गॅस इथे बंदच आहे. गॅस चालू असताना आणि खळखळून पाण्याला उकळी काढल्यानंतर लगेचच आपल्याला पीठ का घालायचं नाही, कारण आपल्याला ही उकड जास्तीची मऊ करायची नाही. जशी भाकरीसाठी आपण करतो तशी करायची नाही. तशी जर केली तर चकल्या आपली तेलकट होण्याची शक्यता असते. त्यामुळे एकदा पाण्याला उकळी आली की दोन मिनटं हे पाणी शांत होऊ द्यायचं, हलकी त्यामधून वाफ जाऊ द्यायची आणि त्यानंतरच आपल्याला पीठ घालायचं आहे आणि भराभर असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि लगेचच आपल्याला यावर झाकण ठेवून पाच मिनिटाची वाट बघायची आहे, म्हणजे थोडंसं पीठ कोमट करून घ्यायचं आहे. इथे पाच मिनिटानंतर आपण बघूया, पीठसुद्धा कोमट झालं आहे, अगदी हात लावू शकू एवढं कोमट झालं आहे. हाताला सोसवेल एवढं पीठ कोमट झालं की एखाद्या ताटामध्ये किंवा परातीमध्ये काढायचं आणि हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. गरज लागलीच तरच आपल्याला पाण्याचा हात लावायचा आहे आणि पीठ चांगलं मऊसूत मळून घ्यायचं आहे. अगदी फार घट्ट मळायचं नाही, नाहीतर चकली तुटली जाते. त्यामुळे व्यवस्थित अगदी मस्त मऊसूत मळून घ्यायचं आहे. एकदा पीठ असं मळून झालं की लगेचच आपल्याला त्याच्या चकल्या पाडून घ्यायच्या आहेत. बघू शकता अजिबात चकलीचं पीठ तुटलं जात नाही आहे. सहज मी चकल्या ह्याच्या बनवून घेते. इतकं मस्त आपण पीठ मळून घेतला आणि आपली भाजणीसुद्धा अचूक होती, त्यामुळे अजिबात कुठेही चकली तुटली गेली नाही. अशाच पद्धतीने थोड्याशा चकल्या मी इथे करून घेते. बाकीचं पीठ चकलीचं आपल्याला झाकूनच ठेवायचं आहे, नाहीतर ते कोरडं पडेल. तयार केलेल्या चकल्या आपण लगेचच तळून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये तेल चांगलं मध्यम आचेवर मी गरम करून घेतलं आहे. आता ह्यामध्ये एक एक करून चकली सोडायची आहे आणि आता गॅसची आच आपल्याला मंद ते मध्यमच ठेवायची, फार मोठा गॅस ठेवायचा नाही, नाहीतर चकल्या आपल्या वरून तर करपल्या जातात आणि आतून मग कालांतराने त्या नरम पडतात. आणि फार मंद आचेवर सुद्धा करायच्या नाहीत, नाहीतर चकली तेलकट होण्याची शक्यता असते. एखाद मिनटं चकलीला अजिबात झारा लावायचा नाही. चकली तरंगून तेलाच्या वर आली, सेटल झाली की त्यानंतरच झाऱ्याने आपल्याला ती उलटवून घ्यायची आहे. लगेचच झारा लावला तर चकली नरम असते सुरुवातीला, त्यामुळे ती तुटण्याची देखील शक्यता असते. बघू शकता एकही चकली आपली तेलामध्ये विरघळली गेली नाही किंवा सुटली गेली नाही. मंद ते मध्यम आचेवर, म्हणजे मंदपेक्षा थोडासा गॅस मोठा ठेवायचा आणि मध्यमपेक्षा थोडासा कमी, ह्या आचेवर चकल्या आपल्याला आलटून पालटून अशा तळून घ्यायच्या जोपर्यंत त्या कडक कुरकुरीत होत नाही. चकली तळताना सुद्धा आपल्याला झाऱ्याला जाणवलं जातं की चकली वर तरंगून आली आहे आणि कडक झाली आहे. त्याचबरोबर तेलाचे बुडबुडेसुद्धा कमी होतात. असं झालं की चकली आपल्याला लगेचच दुसऱ्या झाऱ्यावर काढून घ्यायची आहे आणि पूर्णपणे त्यातलं तेल निथळून काढून घ्यायचं आहे. बघू शकता चकली किती सुंदर तयार झाली आहे, काटेसुद्धा सुंदर आले आहेत आणि अजिबात तेलकट तयार झालेले नाही. अशाच पद्धतीने उरलेल्या सर्व चकल्या मी तळून घेणार आहे. इथे मी सर्व चकल्या तळून घेतल्या आहेत. बघू शकता प्रत्येक चकली किती सुंदर दिसते, काटेरी आणि खुसखुशीत तयार झाली आहे. ही चकली मी तुम्हाला हाताला सुद्धा चोळून दाखवते. बघू शकता अजिबात तेलकट झाली नाही, आतून सुद्धा पोकळ झाली आहे. अगदी सहज बोटाने सुद्धा तोडता येते, इतकी खुसखुशीत तयार झाली आहे. तुम्ही सुद्धा मी सांगितलेल्या अचूक प्रमाणामध्ये यंदाच्या दिवाळीला अशा भाजणीच्या चकल्या करून बघा आणि कशा झाल्या ते कमेंट करून मला नक्की कळवा. माझी आजची recipe तुम्हाला आवडली असेल बनवण्याची पद्धत तर recipe ला एक लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. Preshita's Kitchenला सबस्क्राईब करून बाजूला असलेलं नोटिफिकेशनचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझ्या अशाच सर्व recipe तुम्हाला लगेचच पाहता येतील. चला तर मग पुन्हा भेटू अशाच मस्त स्वादिष्ट भरपूर टिप्स आणि एखाद्या नवीन फराळाच्या recipe सह. धन्यवाद.